नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही नेहमीच मालिका चित्रपटांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. काहीच दिवसांपूर्वी तेजश्रीने प्रेमाची गोष्ट या मालिकेतून सर्वांचा निरोप घेतला. त्यामुळे तेजश्रीला पुन्हा टीव्हीवर पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक होते आणि अशातच आता तेजश्री प्रधानने तिच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी सांगितली आहे. तेजश्री प्रधान पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवर परतणार आहे. मात्र यावेळी ती मालिका नाही तर एका चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तेजश्री प्रधानची मुख्य भूमिका असलेला पंचक चित्रपट लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची निर्मिती माधुरी दीक्षितने केली असून या चित्रपटात तेजश्री प्रधान आणि आदिनाथ कोठारे हे प्रमुख भूमिकेत येत्या 13 एप्रिलला रविवारी हा चित्रपट दुपारी 1 वाजता आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. तेजश्री या चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्टार प्रवाहवर झळकणार आहे. तर तुम्ही अभिनेत्री तेजश्री प्रधानला या चित्रपट पाहायला उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.